Spardhapariksha Digital Study 28 जून 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 28 जून 2025 चालू घडामोडी. 1. ऊर्जा व पर्यावरण. 1.1. भारताचा पहिला off grid green hydrogen plant विकसित करणारी कंपनी अदानी ग्रुप. वैशिष्ट्य: ग्रीन हायड्रोजन निर्मितीसाठी पारंपरिक ग्रीड प्रणालीपासून स्वतंत्र व्यवस्था. 1.2. Global Panel on Chemical Pollution स्थापन करणारी संस्था संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम UNEP. उद्दिष्ट: रसायनांमुळे होणाऱ्या प्रदूषणावर जागतिक धोरणात्मक लक्ष केंद्रित करणे. 1.3. ब्लूमबर्ग टोबॅको कंट्रोल अवॉर्ड 2025. विजेता देश भारत. कारण: तंबाखू नियंत्रणासाठी प्रभावी धोरण व अंमलबजावणी. 1.4. World Conference on Tobacco Control. आयोजन स्थळ आयर्लंड. विषय: तंबाखूच्या दुष्परिणामांवर उपाययोजना व आंतरराष्ट्रीय सहकार्य. 2. अंतराळ संशोधन व विज्ञान. 2.1. NASA International Air and Space Programme पूर्ण करणारी पहिली भारतीय जान्हवी दंगेटी. वय 23 वर्षे. राज्य आंध्र प्रदेश. 2.2. ॲक्सियम 4 अंतराळ मोहीम. भागीदारी देश भारत व अमेरिका. विशेषता: खाजगी सरकारी सहकार्याने होणारी अंतराळ मोहीम. 2.3. शुभांशु शुक्ला अंतराळात जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरले. 3. शिक्षण व समाजकल्याण. 3.1. विद्याशक्ती उपक्रम सुरू करणारे राज्य आंध्र प्रदेश. उद्दिष्ट: राज्यातील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता सुधारणा व डिजिटल शिक्षण. 3.2. नाव्य योजना संयुक्तरित्या सुरू करणारे मंत्रालय महिला व बालविकास मंत्रालय, कौशल्य विकास मंत्रालय. हेतू: महिलांच्या आर्थिक व सामाजिक सबलीकरणासाठी उपक्रम. 3.3. शाळांमध्ये वर्तमानपत्र वाचन अनिवार्य. प्रथम अंमलबजावणी करणारे राज्य हिमाचल प्रदेश. उद्देश: विद्यार्थ्यांमध्ये वाचन, माहिती व समज वाढवणे. 4. राष्ट्रीय घडामोडी. 4.1. इंटरनॅशनल आलू केंद्र. मंजुरी दिलेले ठिकाण आग्रा, उत्तर प्रदेश. हेतू: बटाट्याच्या संशोधनासाठी जागतिक दर्जाचे केंद्र. 5. पायाभूत सुविधा व विकास. 5.1. दरगाह बेदुपूर गंगापूल. उद्घाटन स्थळ पटणा, बिहार. उद्घाटनकर्ते मुख्यमंत्री नितीश कुमार. रचना: सहा पदरी पूल. लांबी 4.57 किलोमीटर. 5.2. बिहारातील पहिला न्यूक्लिअर रिॲक्टर. प्रस्तावित ठिकाण नवादा.
6. क्रीडा. 6.1.5वे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025. आयोजन राज्य राजस्थान. कालावधी नोव्हेंबर 2025. 7. परराष्ट्र व आंतरराष्ट्रीय संबंध. 7.1. एक्सिम बँक व्यापार संमेलन 2025. आयोजन ठिकाण नवी दिल्ली. उद्देश भारताच्या निर्यात धोरणाचा आढावा. 7.2. नवीन बांगलादेश दिन. दिनांक 8 ऑगस्ट. 8. साहित्य व आत्मचरित्र. 8.1. The One Cricket My Life and More. आत्मचरित्र शिखर धवन. 8.2. History That India Ignored. लेखक प्रेम प्रकाश. 9. सण व परंपरा. 9.1. कटारागामा एसला महोत्सव. आयोजन देश श्रीलंका. पारंपरिक धार्मिक महत्त्व असलेला वार्षिक उत्सव. जून 28 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1919 व्हर्सायचा तह. जर्मनी आणि मित्र राष्ट्रांमधील या तहामुळे पहिले महायुद्ध संपले. जन्मदिवस. 1906 जर्मन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक विजेते मारिया गोएपर्ट मेयर यांचा जन्म. मृत्यू 20 फेब्रुवारी 1972. मृत्यू दिवस. 2020 भारतीय कन्नड स्त्रीवादी लेखक, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते गीता नागाभूषण यांचे निधन. जन्म 2 मार्च 1942.